बोला भारत माता की. आजच्या या प्रभाग क्रमांक सतराच्या खरं तर नगरपालिकेचा आम्ही अजून काही प्रक्रिया चालू केली नाही आहे, पण या वार्डातल्या काही लोकांना मला भेटायला यायचं होतं असं मला प्रशांत दादा त्यांनी सांगितलं. मी म्हटलं की शंभर लोकांना माझ्याकडे बोलवण्यापेक्षा आपण त्यांच्याकडे गेलं पाहिजे आणि त्यांच्या समस्या तिथंच जाऊन ऐकू. अशा या आजच्या या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित आपले शहराचे अध्यक्ष नितीन दादा, सभापती प्रदीप दादा, संजू तात्या, संजू आबा, केबी दादा, राजू अण्णा, विजूभाऊ जाधव, निलेशजी महाराज, विजयाताई पवार, जितूभाऊ खैरनार, बंडू नाना पगार, गणेशभाऊ जाने, अनिलभाऊ कापडणे, प्रमोद पवार सर, पंकजजी गायकवाड, मोनिकाताई, नमोताई, मोहिनीताई, छायाताई, आमच्या पंकज गायकवाडांच्या मातोश्री उज्ज्वलाताई विशा उज्ज्वलाताई विशालजी राजपूत, अनिताताई प्रशांत कुमावत, खरं तर सर्व सगळे जिद्दी मित्रमंडळाचे सगळे सहकारी आणि आवर्जून उल्लेख केला पाहिजे ते या वार्डातले सगळे नारायण अण्णा कुमावत, ते आमचे समोर राजूभाऊ एक असायचे नगरपालिकेतले, राजू राजू आबा, श्यामभाऊ सोनार, माझा मित्र लक्ष्मण आप्पा राजपूत, छायाताई प्रकाश गायकवाड, छोटूभाऊ पाटील, जितूभाऊ श्यामभाऊ कुमावत आप्पा, शंकररावजी कुमावत, प्रवीणभाऊ राजपूत सर, जिद्दू ग्रुपचे सगळे सहकारी, इम्रान खान, इजाज बेग, खरं तर माझा मित्र सिद्धू राजपूत, अनिल कापडणे, आकाश राजपूत, सोमा गवळी, पंकज गायकवाड आणि सर्व सहकारी मित्रांनो, खरं तर इथं आज या प्रभागाच्या निमित्तानं मी आज जे तुम्हाला इथं आलोय, ए लहान मुलांना थांबून घ्या, ए शांत. खरं तर या गोष्टीचा मनापासून एक आनंद आहे की खुर्च्यांवर जेवढी लोक बसली आहे त्याच्यापेक्षा जास्तीची गर्दी एवढ्या थंडीच्या वातावरणामध्ये सगळे तरुण मित्र इथं जमलेत. मी फार काही राजकीय भाषण करणार नाही, मला मी फक्त तुम्हाला एवढंच सांगायला आलो आहे की काही गोष्टी आपल्या हातात असताना आपण ज्यावेळेस करत नाही त्यावेळेस वर्षानुवर्ष जातात आणि त्यानंतर आपल्याला कळतं की बाबा आपण या व्यवस्थेला ह्या ज्या अडचणी निर्माण झाल्यात याला जबाबदार कोण आहे. तर मला असं वाटतं लोकप्रतिनिधीला जबाबदार धरण्यापेक्षा मतदार देखील तेवढा जागरूक राहत नाही. जर ती जागरूकता आपण जर आपल्यात वेळेवर आणली तर अशी परिस्थिती निर्माण होत नाही. नगरपालिका क्षेत्रामध्ये तीस वर्षाचा मागचा इतिहास तुम्ही तपासून पहा. माझं तर बऱ्याचदा जाहीर विरोधकांना सांगणं असतं, मागच्या पस्तीस वर्षामध्ये या नगरपालिकेत जेवढा निधी आला नाही तेवढा निधी पस्तीस महिन्यात आपण आणला. सत्तेच्या माध्यमातून बदल तुम्ही सगळेजण पाहताय. निश्चित की या वार्डात काय शहरात अजून काय सगळ्या समस्या सुटलेल्या नाही आहेत. शहर खूप मोठ्या प्रमाणात मोठं आहे, पण त्यातल्या त्यात आपण जर विचार केला की आपण असा जर विचार केला की बाबा या समस्या सुटणारच नाही तर त्या खरंच कधी सुटणार नाही. पण जर आपण जर इच्छाशक्ती देऊन जर ठरवलं की आपण टप्प्याटप्प्यात ह्या समस्या सोडवायला सुरुवात करू, तर माझा विश्वास आहे की कुठलीही अशी समस्या नाही की जी सुटणार नाही. खरं तर या वार्डात मला एकदा बोलवण्यात आलं, तुम्ही वार्डातले सगळे लोक तुम्ही त्या दिवसाची माहिती घ्या. मी त्या ठिकाणी मला त्या मंदिराच्या झाडाखाली बोलवलं आणि सगळ्यांनी सांगितलं की दादा आमच्याकडनं असं अशा समस्या आहेत, तशा समस्या आहेत. आणि मी त्यांना सांगितलं की मी तुम्हाला निधी हवं तर देतो, पण निधी देत असताना तुमचीही जबाबदारी आहे. आणि त्यावेळेस सगळ्यांनी सांगितलं की दादा आम्ही सगळेजण तुमच्या पाठीमागे राहू. आणि खरंच बघा, मी निधी दिला, तुम्ही प्रशांत दादा सांगितलं, पण मी तुम्हाला सांगतो की तुम्ही सुद्धा तेवढंच मला मदत केली. एक हजार मतांचं मताधिक्य ह्या प्रभागातनं मिळालं. आणि त्यावेळेस मी सांगितलं की दोन कोटी रुपये देतो. आणि मला एक दोन मग राजकीय लोक असतात विरोधक, ते म्हटले की असे दोन कोटी रुपये असे लगेच कसे मिळतील, आता पुढे निवडणुका आहेत, आमदारला फक्त आमदार व्हायचं आहे, म्हणून आमदार आपल्याला सांगून गेला. जी आर आला, जी आर आल्यावरही काही विरोधकांनी सांगितलं हे कामं कधी होतील आणि काय होतील. कामही चालू झालीत, आता कामं कधी पुरी होतील आणि काय होतील तिथेही प्रश्नचिन्ह निर्माण झाला. कामं अर्धी झालीत तरी अजून म्हणतात की वरचा थर, मी प्रशांत भाई म्हटला, काही लोक म्हणतात की वरचा थर बाकी आहे, बाकी आहे ना एक दोन रस्त्यांचे. आता मी तुम्हाला सांगतो तेही पंधरा दिवसात करून देतो. तोही थर तुम्हाला मतदानाच्या आत तुम्हाला मतदानाच्या आत ते रस्ते संपून देतो. तुम्हाला ज्या ज्या निधीचा मी शब्द दिलाय मी तात्काळ त्याची कारवाई करण्याची सूचना करतो. आणि तुम्हाला एकच विनंती करायला इथं आलो आहे. बघा, राजकारण म्हणून सांगत नाही, हे गाव आणि हे शहर आपल्याला बदलवायचं आहे. वर्षानुवर्ष तुम्ही असंच गाव पाहत होते, एक रस्ता तरी गावाकडनं एक एक किलोमीटरचा रस्ता सुद्धा मागच्या पंचवीस तीस वर्षात कॉन्क्रीटचा झाला नाही. ज्या परिसरामध्ये भूमिगत गटारी आम्ही संपवल्यात, आज तुम्ही हनुमानवाडीचा परिसर पहा, मालेगाव रोडचा काही भाग पहा, धुळे रोडचा काही भाग पहा, सुधारला की नाही भाऊ? कॉन्क्रीटचे रस्ते झाले की नाही? पुढचे पंचवीस वर्ष रस्त्यांचा आम्ही तिथं प्रश्न संपवला. मी एकदा या नगरपालिकेत तुम्हाला सांगतो की मी ठरवलंय निश्चित ते काही रात्रीतनं होणार नाही. दहा वर्ष तरी नगरपालिकेत पूर्ण वेळ काम केलं तर दहा वर्ष या नगरपालिकेला सुधारवायला लावतील. पस्तीस चाळीस चाळीस वर्ष तुम्ही लोकांवर विश्वास ठेवला, एकदा नगरपालिकेवर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, पुढच्या वेळेस तुम्हीच म्हणाल की आम्ही ज्या माणसावर विश्वास ठेवला आज त्याची प्रचिती तुम्हाला बघायला मिळेल. आणि आज तुम्हाला सांगतो, नगरपालिकेची निवडणुकीत एक हजार मतांचं मताधिक्य तुम्ही यावेळेस दिलं. विशाल दादा, प्रशांत दादा, तुम्ही सगळे इथले सगळे जिद्दी ते सगळे तरुण मित्र, म्हणजे मी बूथवर पाहिले सगळे लोक ताकदीने तुम्ही उभे होते. तुम्हाला सांगतो, महिन्याभराच्या आत दोन करोड रुपये पुन्हा तुम्हाला ह्या प्रभागाला देतो. मला माहिती आहे दोन कोटीत होणार नाही, अजून तुम्हाला पैसे लागतील, पुढच्या टप्प्यात अजून तुम्हाला पैसे करून देईल. तुम्ही एक ब्रिज इथे, ह्या आता मी एक ब्रिज करायला घेतोय, पहिले आता हा ब्रिज करतो, नंतर हा ब्रिज करतो. पहिले कोणता करतो? चामुंडा माताचा का हा करता जो सरळ जातो तिकडे, हा तो एक ब्रिज तुम्हाला करून देतो. त्याला तीन चार पाच करोड रुपये, जे सहा करोड रुपये लागले तरी चालतील. जसा बाजूला ब्रिज केला तसा तुम्हाला एक ब्रिज करून देतो. विश्वास आहे ना तुम्हाला? आणि जर ह्या तुमच्या वार्डामध्ये येऊन जाहीर शब्द, बघा माझा सगळं लाईव्ह कार्यक्रम असतो, एखाद्या माणसामध्ये जर अशी हिंमत असेल सांगून जायची की तुमची एवढी कामं करून देतो, अशा सर्व लोकांनी मंगेश चव्हाणच्या नादी लागायचं नाही, त्या माणसाला मदत करायची. आता इथं माझा मामा एक उभा आहे, म्हणजे लहानपणापासून मी त्याला पाहतोय, टोनू मामाला. टोनू मामा मला आठवतं की तात्या दोन हजार एक साली वारले का, दोन हजार बारा, सॉरी दोन हजार बारा साली, तेव्हा मी कॉलेज, तेव्हा नवीनच मी इथं उद्योगासाठी आलो होतो. आणि त्यावेळेस अशी चर्चा झाली की तात्या गेले आता, आणि तात्या गेल्यानंतर एक सहानुभूती त्या टोनू मामाच्या विषयावर आली. मी त्यावेळेस एक सांगणारा मित्र होतो की टोनू मामा तुम्ही तात्या गेले, तुमची कर्तबगारी असेल तर तुमच्या मागे लोकांनी उभं राहिले पाहिजे, तात्या गेले म्हणून आता असं जर आपण म्हटलं तर योग्य होणार नाही. मी त्यावेळेस कदाचित आम्ही मित्र म्हणून त्यांना मी त्यावेळेस भूमिका सांगत होतो की लोकांनी ठरवलं पाहिजे की आपला नगरसेवक कोण झाला पाहिजे. आणि आता अशी परिस्थिती निर्माण झाली की त्या वार्डात परिसरात गेल्यानंतर लोक सांगतात की टोनू मामाला तिथं आम्ही आम्हाला उमेदवारी दिली पाहिजे, अशी सांगणारी लोक ज्यावेळेस भेटतात मला असं वाटतं की कर्तबगारीतनं लोक पुढं आली पाहिजे. स्वाभाविक भावना असतात, एखादी घटना घडते, परंतु घटनेचं राजकारण न करता या एक लाख दीड लाख लोकांचं हे शहर आहे, या शहरातल्याही लोकांची काही स्वप्न आहेत. नुसतं एखाद्या घरातलं एखाद्या परिवाराचं स्वप्न पूर्ण करत असताना आपण एखादे लाख दीड लाख लोकांचा स्टेक कसा दावणीला लावणार? निश्चित आम्हालाही काही लोकांचा आदर होता आहेच आणि राहील, परंतु या शहराच्या काही सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून जर कोणी भूमिका सांगत असेल, ठोस आश्वासन देत असेल आणि या चाळीसगावकरांना जर त्या व्यक्तीवर विश्वास असेल, माझं देखील तुम्हाला सांगणं आहे की या विकासाच्या प्रवाहात आपण सोबत राहिलं पाहिजे. गरजेचं नाही की प्रशांत कुमावत तिथं असला पाहिजे, आमचा विशाल भाऊ असला पाहिजे, पंकज दादा असला पाहिजे, सिद्धू भाऊ असला पाहिजे, आमचा आकाश भाऊ असला पाहिजे, रोहिदास भाऊ असला पाहिजे किंवा कोणी असलं पाहिजे. जो विकासाची तुमच्याकडे भूमिका घेऊन येईल त्याच्यासोबत या वार्डाच्या प्रभागाच्या लोकांनी राहिलं पाहिजे, हा सांगणारा आमदार इथं तुमच्या समोर आज इथं आलेला आहे. नुसता आमदाराच्या मागे फिरून तुम्हाला काही मिळणार नाही. जो आमदार तुमची कामं करेल त्याच्यासोबत तुम्ही राहा. ज्या दिवशी मंगेश चव्हाण या शहराला, या वार्डाला, या परिसराला दिलेली आश्वासनं पूर्ण करणार नाही त्यावेळेस देखील तुम्ही त्याला ठणकावून सांगितलं पाहिजे. पुढच्या वेळेस जर मी इथं आलो एखाद्या कार्यक्रमाला तर तुम्ही ते भूमिका घेतली पाहिजे की दादा तुम्ही आम्हाला निवडणुकीच्या अगोदर शब्द दिला होता, एक शब्द पार केला, परंतु दुसऱ्यांदा तुम्ही तुकाराम महाराजांच्या मंदिरासमोर सांगितलं होतं की या वार्डात दोन कोटी रुपये देईल, एक ब्रिज करून देईल, अजूनही आमचा ब्रिज पूर्ण झाला नाही. हे तुम्ही अडवून सांगण्याची हिंमत ठेवली पाहिजे. तेव्हा ज्या वार्डात या परिसरात कामं होतील, नाही तर वर्षानुवर्षे ताई अर्ध्याच भानगडी झाल्यात, अजून भानगडीचं प्रमाण वाढेल, याचं पाणी तिकडे, त्याचं पाणी तिकडे, त्याची घाण इकडे, याच्यापासून आता मुक्तता मिळवायची असेल तर सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून तुम्ही सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे. निश्चित इथं आता पाच सहा माणसं आमच्याकडे तिकीट मागताय. मला प्रश्न आलाय, मी तर पहिले विचार केला की प्रशांतला समजू तो माझा जवळचा मित्र आहे, शेवटी आता सांगायचं कोणाला, प्रशांत दादा सगळी जवळची माणसं करायचं काय? पण परंतु मला अजून आमच्या काही जवळच्या सहकार्याने सांगितलं की काम करणारा माणूस आहे, दोनदा अन्याय झाला, परंतु त्यावेळेस चुकीच्या वेळेस चुकीच्या प्रवाहात होते प्रशांत दादा, त्यावेळेस तुमचा मित्र आमदार नव्हता, आता मी आमदार आहे. आणि तुम्हाला सांगतो की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जर मी कुठला जाहीरपणे शब्द दिला असेल, या चाळीसगावकरांनाही माहिती आहे की आपण ते काम कायम करण्याचा प्रयत्न करतो. विकासाच्या भूमिकेवर माझी कायमची भूमिका एकच असते. निश्चित या वार्डात हा वार्ड प्रभाग मोठा आहे, अगदी तिकडे तुम्हाला इकडे ग्रामीण भागाशी संबंधित रस्त्यापर्यंत तुमचा वार्ड येतो, परिसर येतो, पण तुम्हाला सगळ्यांना सांगून जातो या शहराचं रूप आपल्याला बदलवायचं आहे, या शहरातली अनेक आपल्याला कामं आपल्याला हातात घ्यायची आहे. गेल्या अनेक वर्षाचा आपण म्हणायचो की पाणी पुरवठाची योजना अगदी खराब झाली होती, ती आपण नवीन घेतली. नुसती पाणी पुरवठा योजना नाही घेतली, तुमच्या बाजूला साडेसात लाख लिटरचं आता जलकुंभाचं काम आपण चालू केलंय. आणि वर्षभराच्या आत जर एका वर्षापेक्षा एक दिवस जर आजपासून जास्त लागला, आम्ही दिली आहे तारीख दहा अकरा दोन हजार सव्वीस अशीच तारीख आहे ना दिवाळीची पुढच्या वर्षाची, त्या पुढच्या दिवाळीपर्यंत या शहराला नवीन पाणी पुरवठा योजनेने तुम्हाला सगळ्यांना पाणी देण्याचं वचन तुम्हाला इथं मंदिराच्या समोर हा आमदार तुम्हाला देऊन चाललाय. ज्या दिवशी कामं होणार नाही त्या दिवशी मी जनतेची माफी मागेल की मी तुम्हाला दिलेले आश्वासन पूर्ण करू शकत नाही, कारण की मला माहिती आहे माझ्या सरकारवर माझा विश्वास आहे. देवेंद्रजींसारखा काम करणारा मुख्यमंत्री आहे, गिरीश भाऊंसारखा नेता पाठीमागे खंबीर आहे. या शहराला मी पाहिजे तेवढा निधी आणून देऊ शकतो. मी जर एखादी गोष्ट मनावर घेतली, माझ्या नगरपालिकेतले अनेक कर्मचारी असतील, माझे राजकीय विरोधक असतील, ते देखील तुम्हाला हे मान्य करतील की मंगेश चव्हाणने जर एखादा शब्द दिला, एखादी जबाबदारी घेतली, ती जबाबदारी पूर्ण करण्याचा कायम मंगेश चव्हाण प्रयत्न करत आला होता, आहे आणि राहील. हे वचन तुम्हाला मी इथं देऊन चाललोय. गेली वर्षानुवर्ष तुम्ही अशा अडचणींमध्ये राहताय, असे रस्ते, असे खराब पद्धतीने जीवन जगताय. मी यांना कधीही विरोधकांना जबाबदार धरत नाहीये. याला जबाबदार धरतो तर तुम्ही देखील, आपण देखील जबाबदार आहोत की अशी लोक आपण निवडून देत होतो, वारंवार त्या चुका होत होत्या, म्हणून आपण या शहराला विकासापासून कोसो मैल लांब घेऊन चाललो होतो. एकीकडे आपण मंगळावर जाण्याची भाषा करतोय आणि दुसरीकडे आजही रस्त्यावर गटारीची भाषा इथे होते आहे. आमच्या घरासमोर गटार नाही, वॉटर नाही, मीटर नाही. सत्तर पंच्याहत्तर नंतर देखील आज असा प्रश्न निर्माण होते, त्याला जबाबदार कोण असेल? मी तर म्हणतो, मी बऱ्याचदा सांगतोय, जसं जबाबदारी मी स्वीकारतोय अशी जबाबदारी देखील तुम्ही देखील हे मान्य केलं पाहिजे की गतकाळात जे आमच्याकडनं नजर चुकीने चुका झाल्या, जर त्याच वेळेस जर लोकप्रतिनिधी जर सक्षम राहिले असते तर आज ही परिस्थिती चाळीसगाव शहरावर आली नसती. I love you, thank you. मला असं वाटतं की राजकारणात जर माझी काही ताकद असेल, या चाळीसगावातला पाच वर्षाचा सात वर्षाच्या मुलाला देखील एक विश्वास वाटतो की अरे हा आमचा माणूस आहे, हा आमचा मंगेश दादा आहे, आणि हा विश्वास माझ्यासाठी काम करण्यासाठी ऊर्जा देणारा आत्मविश्वास मी समजतो. खरं तर हिरापूर रोडला तुम्ही जाऊन पहा, आज मी तरी सांगतो काही विरोधकांना अजून माहिती नाही. मला एका चांगल्या प्रतिष्ठित माणसाने सांगितलं, नितीन दादा, की दादा तुम्ही दोन चारदा तुमची भाषणं ऐकले, आम्ही अशी भाषणं पंचवीस वर्षापासून ऐकत होतो, तुम्ही चांगलं बोलता असं मला वाटलं, पण मी तुम्ही म्हटले की एक दिवस खरंच गाडी फिरून या, आणि मी चाळीसगावच्या चारी कान्याकोपऱ्याला गेलो. मी जरी तुमचा विरोधक आहे पण हे मी मान्य करतो की तुम्ही काम करतात. मला बऱ्याच ठिकाणी बाहेर गेल्यावर लक्षात आलं की शहरात कुठल्या कुठल्या भागात काय काय कामं चालली आहे. या चाळीसगाव शहरामध्ये वर्षानुवर्षाच्या मागण्या होत्या. नाट्यगृहाची मागणी होती, शासकीय कार्यालयांची मागणी होती, सेंट्रलाइज बिल्डिंग तर तुम्ही अगदी वर्षानुवर्ष जुनी झाली. याही पलीकडे तुम्हाला सांगतो, मी जर तुम्हाला ते आकडे सांगितले, ह्या येणाऱ्या चार वर्षात एक हजार कोटी रुपयाचा निधी या चाळीसगाव शहरात आपण आणणार आहोत. जिल्ह्याच्या सर्व व्यवस्था आपण या शहरात उभं करणार आहोत. जर या तालुक्यात, या शहरात जर कोणी नेतृत्व सांगत असेल की एक हजार कोटी रुपये आणायची कोणात हिंमत आहे का?
हाय कोणात हिंमत? एखाद्या माणसाने जर इथे येऊन सांगितलं त्या नेत्याने मी हजार कोटी रुपये आणतो, दुसऱ्या दिवशी मंगेश चव्हाणचा त्याला जाहीर पाठिंबा असेल की बाबा जर तू हजार कोटी रुपये आणतो तर तुझ्याच मागे मी उभा राहतो, मी कशाला उभं करून एवढं डोक्याला ताण घेऊ. हाय कोणामध्ये सांगायची हिंमत? शंभर वेळेस सांगतोय, मंगेश चव्हाण सांगतोय की एक हजार कोटी रुपयाची विकास कामं या शहरामध्ये करण्याची ताकद आपण ठेवणार आहोत. या शहराला एका जिल्हा निर्मितीच्या जिल्ह्याच्या व्यवस्था उभ्या करण्याच्या सर्व व्यवस्था आपण इथं आणणार आहोत. निश्चित यासाठी साथ पाहिजे, आशीर्वाद पाहिजे, तो तुमचा लागणार आहे. आणि मतदानाच्या दिवशी देखील आपण सदसद्विवेक बुद्धी ठेवली पाहिजे. निश्चित येणाऱ्या काळात आता काही लोक काही सांगतील, काही वेगळ्या भूमिका मांडतील, कोणी जात सांगेल, कोणी धर्म सांगेल. बाजूला आमचे मुस्लिम बांधव आहेत, माझी त्यांनाही विनंती आहे, बाई कोई काम में नहीं आता है. हे हिंदू मुस्लिमच्या नावाखाली तुमचंही नुकसान होणार आहे. तुम्ही देखील आपण त्या मुस्लिम बांधवांना सांगणार आहे, विकास करणाऱ्या माणसांसोबत आपण राहिलं पाहिजे. त्यांची गेल्या अनेक वर्षापासूनची ते एक ओपन स्पेसची समस्या सांगणारे माझे तरुण मित्र येत आहे, त्यांच्यावरही आम्ही काही तोडगा काढायचं ठरवलं आहे. ते आता मला असं वाटतं की आचारसंहिता लागली आहे, पण मी त्यांनाही जाहीरपणे सांगून जातोय, तुम्ही सगळेजण विकासाच्या प्रवाहात राहा, तुमचं देखील मी काम करून देण्याची इथं जबाबदारी घेतो. तुम्हाला देखील नवीन काहीतरी एक पर्याय शोधेल तिथं, thank you, तिथंच काहीतरी आपण एक मार्ग काढू आणि आपण या श-, परिसराला देखील ओपन स्पेस देऊ. खरं तर मधल्या काळात आपण जी कामं दिली ती कामांची आपण छायादिग्राम पोद्दार शाळेत एक कोटी रुपयाची कामं पूर्ण केलीत. एक अभ्यासिका आम्ही शहरात मंजूर केली होती, पण प्रशांत दादा माझा मित्र असल्यामुळे तो म्हटला की दादा हे मी करतो. मी म्हटलं की अभ्यासिका देणं सोपं आहे, पण ती चालवली पाहिजे, ती मेंटेन केली पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सगळेजण जबाबदारी घेऊ. एक कोटी रुपयाचं इथं अभ्यासिका मी तुम्हाला आता टेंडर झालंय ना, तिचं वर्क ऑर्डर झाली आहे, हां नक्की कोण करतंय? मी तुम्हाला नाही, मी यांना सांगून जाईल आणि ते लोक असे तेवढीच क्लिप काढतात, त्याच्यामुळे मी खूप जबाबदारीने विचारून, मला ते माहीत नाही म्हणून, नाही तर काय की न बोललेलं बरं. मी तीही अभ्यासिका लवकर चालू करतोय, पण प्रयत्न करेल की इलेक्शनच्या पहिलेच काम चालू. तिथं सगळं वर्क ऑर्डर टेंडर सगळं झालंय आणि मी जे सांगतो ती वस्तुस्थिती असते तेव्हाच आम्ही सांगतो. जय बाबाजी चौक ते शिंदे मामा एस डी पाटील सर यांच्या घरापर्यंत आपण एकदा पन्नास लाख दिले. प्रभाग क्रमांक सतरामध्ये दोन कोटी रुपयाचे रस्ते एकाच वेळेस आपण दिले, त्यातली सत्तर टक्के कामं झाली आहेत, काही वरचे स्तर बाकी आहेत, तेही आपण लवकरात लवकर पूर्ण करणार आहोत. मला एकदा आमचा माझे सासरे, त्यांना मी काय म्हणतो, छोटू भाऊ आले का नाही माहिती नाही मला, ती सगळी पाच पन्नास लोकं तिथं माझ्याकडे आली आणि त्यांनी मला एक, हा, छोटू भाऊ दिसले तिकडे मला, त्यांनी मला एकदा सांगितलं की आम्हाला इथं एक ओपन स्पेस श्रीराम मंदिराजवळची त्या याच्याजवळची ओपन स्पेस करून द्या. आपण त्यांना एकदा ती ओपन स्पेस दिली. जागीरदारवाडीमध्ये एकदा तीस लाख रुपये दिले, सीतामाई नगरमध्ये एकदा तीस लाख रुपये दिले. आणि आज आपण जिथं उभे आहोत जगद्गुरु संत तुकाराम महाराज मंदिरामध्ये वेगवेगळ्या वेळेस आपण तीस लाख रुपये दिले. त्याच्यावरही आमच्या भाऊचं समाधान झालं नाही, म्हणून आता पुन्हा याला लागलेला एक त्यांनी मला सांगितलं की रूम बांधायची आहे किंवा अजून याच्यातलं काही काम बाकी आहे. मी म्हटलं आपण त्यालाही निधीला पैसे देऊन टाकू. तुम्ही ती सांगा, ती कामं आपण येणाऱ्या काळात करू. पण हेही लक्षात ठेवा, मी काही जादूगार नाही की एका रात्रीत सगळं बदलवेल. ताई, एका रात्रीत मी काय कोणीही बदलवणार नाही, त्याला वेळच लागणार आहे. पण ह्या चार वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये या नगरपालिकेच्या पहिल्या टप्प्यात प्रत्येक वार्डातले पंचवीस ते तीस टक्के रस्ते हे पूर्ण डांबरी आणि कॉन्क्रीटचे दिसतील. त्यातले पंचवीस टक्के रस्ते हे व्यवस्थित चालायला दिसतील. आणि पुढच्या अजून पाच वर्षामध्ये आम्ही एक साधारणतः, म्हणजे तुम्हाला जर काही सांगितलं राजू अण्णा तर हे म्हणतील की हा माणूस काय सांगतोय. आम्ही जे जे आर्ट स्कूलच्या सर्व टेक्निकल एजन्सीजला काम दिलं आणि ते काम दिलं की या शहरामध्ये एकूण एक रस्त्याचं मला डिझाईन ड्रॉइंग पाहिजे नाही, काही गरजेचं नाही की पहिल्या वर्षी मी काम करेल. या शहराचं दहा ते पंधरा वर्षाचा डी पी आर मी तयार करतोय. पहिल्या वर्षी काय कामं करायची, दुसऱ्या वर्षी काय, तिसऱ्या वर्षी काय, निधी इतका भेटला तर किती कामं करायची, असं या शहराचं एक नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही करायचं ठरवलंय की जेणेकरून आपण ते येणाऱ्या काळात त्या नियोजनाच्या माध्यमातून आपण या शहराला एक विकासाकडे नेणार आहोत. फक्त यासाठी माझ्या सगळ्या तुम्हाला मी आज विनंती करायला आलोय की आपण या प्रभागामध्ये माझ्या वेळेस एक हजार मतांचा लीड दिला होता, आता आता ह्या वेळेस किती राहील? बापरे, एक बी कोणीच बोलत नाही बापा. नाही, असं नसतं. रस्त्यावर गतिरोधक, राजकारणात विरोधक कायम असतात. विरोधक काही ना काही, आता विरोधकांकडे असं आहे की आम्ही तिकीट कोणाचे कापतोय त्याच्यावर ते आता आमच्या पंकज गायकवाडला फोन येतील, सिद्धू भाऊला फोन येतील, विशाल भाऊलाही फोन असतील, प्रशांत भाऊलाही असतील, रोहिदास भाऊलाही असतील, सगळ्यांना फोन असेल, तू आमच्याकडे ये, तू आमच्याकडे ये. पण ही सगळी माणसं हुशार, यांना माहिती आहे तिथं जाऊन काहीच फायदा नाही. आणि चुकून कोणी एखादा गेला तर ही माणसं काही त्यांच्यासोबत जाणार आहे का तुम्ही? आपल्याला विकास सोबत राहायचंय. फक्त जाताना मला या मंदिरामध्ये तुमच्याकडनं एक आश्वासन पाहिजे नाही. किती मतांचा लीड राहील दोघं जागांसाठी? डबल नाही होणार ना? नाही होत ना वकील साहेब? हं?
नक्की एक हजार मतांचं राहील का पंधराशेचा राहील? बघा आता आपण ठरवूनच घेऊ. हजार मतांचा लीड दिला तर दोन कोटी रुपये देईल, पंधराशे मतांचा दिला तर तीन कोटी रुपये देईल आणि दोन हजार मतांचा लीड दिला तर चार कोटी रुपये देईल. आता आणि देईल म्हणजे माझं हे रेकॉर्डिंग करून ठेवा, नाही दिला तर नावाचा मंगेश चव्हाण नाही. आता तुम्ही ठरवायचंय, पण हजार मतांच्या खाली गेला तर काय करायचं ते मला सांगा. आता मी मी शब्द देतोय, तुम्ही पण दिला पाहिजे का नाही ते? नुसतं एकच माणूस सांगेल आणि तुम्ही नुसतं ऐकशाल वार्डातले लोक. तुम्ही सांगा नाही लीड दिला तर काय करायचं? हा, पैसे द्यायचे नाही, निधी द्यायचा नाही, हा काय चार कोटी रुपये रेडी ठेवा असं. याचा फोटो काढून ठेवा रे भाऊ. जाताना एकच सांगेल की बघा, तुम्ही फक्त या वार्डाची या प्रभागाची जबाबदारी घ्या. आणि हे निवडणूक काही नुसती कोणा दोन उमेदवारांपुरती नाही आहे, ही चाळीसगावच्या भविष्याची निवडणूक आहे, तुमच्या भवितव्याची निवडणूक आहे, तुमच्या मुलांच्या भवितव्याची निवडणूक आहे. तुम्ही बघा, या चाळीसगाव शहरामध्ये एकही बगीचा कोणाकडनं झाला होता का? एक. मी किती बगीचे केलेत माहिती तुम्हाला? पहिल्याच टप्प्यात एकोणावीस केलेत आणि दुसऱ्या टप्प्यात आम्ही अजून आता काही बगीचे हातात घेतले आहे. तुम्ही फक्त एकदा सगळ्यांनी, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी, कोणी काही सांगेल, कोणी काही जुन्या भानगडी काढेल, कोणी जात काढेल, कोणी काय आणतील राजकारणात, तुम्हाला सांगतो की इतके हुशार लोक आहे या गावामध्ये, बोलणारे पोपट असे आहेत. त्यांनी मागच्या वेळेस सांगितलं की पाचशे पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, सांगितलं होतं ना, पॅम्पलेट वाटले होते ना, काय काय द्यायचं सांगितलं होतं, दिलं काही तुम्हाला? अशी लोक वार्डात आल्यानंतर तुम्ही त्यांना ते फक्त पॅम्पलेट दाखवा की याचं काय झालं, हा एकदा तरी प्रश्न विचारा. आणि आज माझं हे भाषण सांभाळून ठेवा, पुढच्या वेळेस जर आलो तर हे देखील आवर्जून सांगा की दादा तुम्ही दोन कोटी रुपये बोलले, दोन दिले, तीन सांगितले, तीन दिले, आणि जर नाही दिले ते भाषण मला ऐकवा की दादा तुम्ही मागच्या वेळेस हे भाषण करून गेला होता, ती कामं झाली नाहीत, ती माझी ऐकायची तयारी असेल. आज या प्रभागातली इतकी मोठी संख्या, खरं तर बाहेर तर तिकडे नजर जात नाही, तिकडे त्या ताई बसलेल्या आहेत आमच्या, त्या सगळ्या गॅलरीपासून तर सगळ्या ठिकाणून लोक ऐकतायत आणि काही विरोधक देखील ऐकायला आलेत की आमदार काय बोलणार आहेत, कोणाला तिकीट देणार आहेत. मी जर आता दोन नावं सांगितलीत, आमच्यातल्या चार लोकांच्या घरी रात्री जाऊन बसतील, पाय तुझं कांड झाला, सिद्धू भाऊच्या घरी तर सकाळीच गर्दी राहील.
पण बघा, माझा नाविलाज आहे, काम करणारी सगळी माणसं आहेत, दोनच माणसांना तिकीट जाणार आहे, पण हे तिकीट विकासासाठी आपल्याला सगळ्यांना एक राहावं लागेल. एखादा कोणी नाराज झाला तर माझ्यावर नाराजी त्याची स्वाभाविक राहील. माझा प्रयत्न असेल की आपण सर्व समावेशक भूमिका घेऊन, शेवटी राजकारणात अपरिहार्यता असते, जरी माझ्यावर राजकीय अपरिहार्यता असेल पण या वार्डातल्या काम करणाऱ्या लोकांना संधी देण्याची भूमिका आम्ही घेणार आहोत आणि आपण निश्चित सगळ्यांनी असंच एक पद्धतीने एकत्र राहिलं पाहिजे. या वार्डाची जबाबदारी मी तुमच्यावर टाकून चाललोय, सगळ्यांवर. मी आता पुन्हा मला वाटत नाही की प्रचाराला आता इकडे येईल येईल असं वाटतंय का? आता गरज आहे वाटत, यायची गरज आहे ताई, आलं पाहिजे परत, आता गरज वाटते. चष्मा ताई तुमचा मला हा का नाही काही आवाज येत नाही, नाही तुम्ही वरतून हात केला म्हणजे समजेल की यायचं नाही ना. ठीक आहे ताई, तुम्ही सगळ्यांनी आजचा हा सगळा जनतेचा समुदाय हा निश्चित बळ देणारा समुदाय जमलाय. तुमची सगळ्यांची ताकद ही चाळीसगावच्या विकासासाठी कामी आणूया, या चाळीसगावला विकासाच्या उंचीवर नेण्यासाठी कटिबद्ध होऊया आणि या चाळीसगावात ज्या ज्या लोकांनी भूलथापा देऊन राजकारणाचं गटारकारण केलं त्या लोकांना योग्य धडा शिकवण्याची ही वेळ असेल एवढंच तुम्हाला सांगेल. पुन्हा एकदा आपण इतक्या मोठ्या संख्येने जमलात म्हणून या प्रभाग क्रमांक सतराच्या सगळ्या माता बंधू भगिनींचं मनापासून आभार व्यक्त करतो, आपल्या सगळ्यांची रजा घेतो आणि पुन्हा एकदा आपण कटिबद्ध होऊया की या चाळीसगाव शहराचा.